G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती उत्सव निमित्ताने भास्कर भैलुमे मित्रमंडळ कर्जत तालुका व मोटार चालक संघटना कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत शहरामध्ये व कर्जत ते राशीन असा अंध, अपंग, कर्णबधीर व वयोवृद्ध व्यक्तींसाठी एक एप्रिल ते एकतीस एप्रिल पर्यंत मोफत प्रवास अभियानाची सुरुवात लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या शहरातील सर्व पत्रकार बंधूंच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष गणेश जेवरे, पत्रकार अफरोज पठाण, पत्रकार किरण जगताप, पत्रकार मोतीराम शिंदे, पत्रकार सुभाष माळवे, पत्रकार मच्छिंद्र अनारसे यांच्या हस्ते हा प्रवासाचा अभियान सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना गणेश जेवरे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही मोजक्या प्रसंगावर उजाळा टाकत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असल्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करताना या सोहळ्यास अनोख्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सामाजिक उपक्रम करणारे नगरसेवक भास्कर भैलुमे यांचे विशेष आभार यावेळी बोलताना मानले आहेत. नगरसेवक भास्कर भैलुमे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष आखाडे, याचप्रमाणे उपाध्यक्ष रोहन कदम, उपाध्यक्ष महेंद्र थोरात, खजिनदार कुंदन भैलुमे, बौद्धाचार्य गोदड समुद्र, अजय भैलुमे, मिलिंद आखाडे, सादिक कुरेशी, मुनीब बागवान, भास्कर भैलुमे मित्रमंडळ मोटार चालक संघटनेचे अतुल भैलुमे, रिपाईचे शहराध्यक्ष सोहन कदम, निलेश भैलुमे, सचिन धेंडे, मिलिंद ठोसर, गणेश थोरात, रावसाहेब खराडे, राजेंद्र थोरात, सुशांत भैलुमे, सुमित भैलुमे, प्रशांत वाटाणे, प्रशांत राजपूत, सुनील सचिन गोरे, बंडा नेवसे, संतोष जाधव, अनिल आखाडे, दादासाहेब गदादे यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते.
माध्यमाने एक महिन्याचा जो मोफत प्रवास वृद्ध, अपंग, कर्णबधीर म्हणजे जे काही संख्येने तुलनेत कमी आहोत अशा लोकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा प्रवास या दो, दोन्ही मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी याचं आयोजन केलं. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा उपक्रम अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी हा आयोजित केला आणि हा अविरतपणे पूर्ण एक महिना हा उपक्रम या ठिकाणी सुरू राहणार आहे. मनापासून मी त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. स्वाकातो भगवता धम्मो धम्मं धम्म नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं संगणमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कर्जत शहरामध्ये सुरू झाला आहे. आणि खऱ्या अर्थानं मी या जयंती उत्सव समितीला या ठिकाणी धन्यवाद देणार आहे की एक चांगल्या उपक्रमानं या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. भास्कर बैलुमे जे नगरसेवक आहेत आणि त्यांच्या पुढाकारातून चालक मालक जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी वृद्ध, अपंग आणि वयोवृद्ध नागरिकांसाठी कर्जत ते राशीन असा आजपासून तब्बल एक महिनाभर कर्जत शहरातील नागरिकांसाठी हा मोफत प्रवास आहे. एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी या जयंतीच्या निमित्ताने सुरू केलेला आहे. बोलताना मगाशी गोदड समुद्र यांनी आठवणीने सांगितलं की बैलगाडीमधून प्रवास करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खाली उतरवण्यात आलं होतं. त्यावेळेची परिस्थिती एक वेगळ्या समाजवृत्तीची होती आणि त्या माध्यमातून झालेला तो एक दुःखद प्रसंग होता. मात्र त्या संकल्पनेला आधारित असा एक अभिनव उपक्रम या ठिकाणी राबवलाय. सर्व पत्रकार बंधूंच्या वतीनं मी सर्व तुम्हाला जयंतीच्या या निमित्त या उपक्रमाचं कौतुक करतो आणि या जयंती उत्सवाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती आहे की हा जयंती उत्सव आपण सर्वांना एकत्रित येऊन आनंदाने, उत्साहाने आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शांततेने कुठलाही अनुचित प्रकार न घडता आपण पार पाडावा. सामाजिक उपक्रम जास्तीत जास्त या ठिकाणी राबवावेत. तसे आपण सर्वजण सामाजिक उपक्रम राबवतच असतात आणि अशाच पद्धतीचे उपक्रम या पुढील काळामध्ये देखील राबवावेत, जेणेकरून आपल्या कर्जत शहराचं नाव हे संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल. अशाच पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकारांच्या वतीने आपणास आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.